लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीच्या एकीला सुरुंग लागायला सुरुवात झाली होती. विधानसभेच्या निवडणुकीत या सुरुंगानं सगळं धुळीत जाणार नाही याची काळजी नेत्यांनी घेतली खरी, पण त्यामुळे फक्त स्फोटाचे आवाज थांबले, भगदाडं पडायची ती पडलीच आणि त्याचा पुरावा होता विधानसभेचा निकाल. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर मात्र महाविकास आघाडी एकत्र राहण्याची शक्यता जवळपास संपुष्टात येत चालली आहे. एकीकडे निवडून आलेले आमदार आणि खासदार पक्षबदलाच्या तयारीत असल्याच्या चर्चा होत आहेत, तर दुसरीकडे पक्षाचं वरिष्ठ नेतृत्व आघाडीतल्या इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांना प्रतिसादच देत नसल्याचे वाद आता चव्हाट्यावर यायला लागलेत आणि सध्या या वादाच्या केंद्रस्थानी आहेत supriya sule. आपण पाहूयात एक रिपोर्ट.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिलेला बारामती लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हा जल्लोष केला. पवार विरुद्ध पवार म्हणून या निवडणुकीकडे महाराष्ट्रच नव्हे तर अवघा देश उत्सुकतेनं पाहत होता. शरद पवारांची लेक supriya sule आणि अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या नणंद भावजाई एकमेकींच्या विरोधात निवडणूक लढवत होत्या. शरद पवारांच्या कुटुंबातल्या दोन व्यक्ती एकमेकांच्या विरोधात उभं राहण्याची ही महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिलीच वेळ होती. पण या निवडणुकीत पहिल्यांदा घडणारी ही एकमेव गोष्ट नव्हती. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील आणखी एक गोष्ट इथं पहिल्यांदा दिसली आणि ती म्हणजे शिवसेनेच्या नेत्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा प्रचार करणं. शिवसेनेच्या ज्या नेत्यांनी supriya सुळेंच्या विजयासाठी जोरदार प्रचार केला तेच नेते आता मात्र सुळेंविरोधात तक्रार करतायत.
सुप्रियाताईंवरची नाराजी म्हणजे अतिशय हक्काची माणसं आपल्याच माणसावर माणसं रागावतात. सुप्रियाताई या आमच्या आहेत, हक्काच्या आहेत आणि त्यामुळे आमच्या ताईंसाठी जर आम्ही कष्ट घेतलेले असतील तर आमच्या ताईंनी आमचं सुद्धा म्हणणं ऐकलं पाहिजे असं कार्यकर्त्यांना वाटणं स्वाभाविक आहे. बस तीच भूमिका त्यांनी मांडली आणि राऊत साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या काळात, अ, सुप्रियाताईंची, राऊत साहेबांची आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांची एकत्र बैठक होईल. इतकंच.
दोन हजार एकोणीसला शिवसेना राष्ट्रवादी आणि काँग्रेसशी मिळून महाविकास आघाडी तयार झाली. दोन हजार एकवीसला शिवसेना फुटली आणि दोन हजार बावीसला राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. महाविकास आघाडी होती तशीच राहिली, पण पक्षफुटीमुळे आघाडीची सत्ता गेली आणि ताकदही. पण तरीही महाविकास आघाडी एकसंधपणे निवडणुकीला सामोरी गेली. सगळ्यात चुरशीच्या ठरलेल्या बारामती लोकसभेत तर राष्ट्रवादीच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना प्रचारात उतरली. पण आता त्याच शिवसेनेचे नेते नाराज झाल्यावर supriya सुळेही एक पाऊल मागे आल्या. माध्यमांशी बोलताना supriya sule म्हणाल्या,
कार्यकर्ते पदाधिकारी नाराज आहेत याची कल्पना नव्हती. निवडणुकीनंतर सेना पदाधिकाऱ्यांसोबत गेट टुगेदर झालं नाही. संजय राऊत, अंधारे यांच्यासोबत मी कार्यकर्त्यांशी संवाद साधेन. कार्यकर्त्यांच्या तक्रारी असतील तर त्या मीच दूर करेन. सुषमा अंधारेंनी ही बाब आधी सांगितली असती तर बरं झालं असतं. कार्यकर्त्यांना योग्य सन्मान देणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे.
की माझ्या कानावर आलेलं आहे. मी सुषमा अंधारे, संजय राऊतसाहेब आणि सचिन अहिर तिघांनाही फोन केलेले आहेत. मी परवाच्या दिवशी अडीच वाजता पुण्यामध्ये मीटिंगही लावली आहे फक्त शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसाठी. मी तिघांशी बोलून त्यांचं मार्गदर्शन घेतलं आहे की कुठे काय कमतरता आहे त्याची नोंद घेतलेली आहे. शिवसेना आणि काँग्रेस पक्षांनी जे माझा निवडून आणण्यात खूप त्यांचा सिंहाचा वाटा आहे, त्याच्यात कोणीही दुखवलं घेतलं असेल तर नैतिकतेने ती माझी जबाबदारी आहे. मी स्वतः सुषमा अंधारे, संजय राऊत साहेब आणि सचिन अहिरांना फोन केला आहे. जे नाराज पाच लोक होते त्यांची नावं मी मागितली आहेत, त्यांना स्वतः मी आज फोन करणार आहे आणि तीस तारखेला मी त्यांना पुण्यात भेटणार आहे.
राष्ट्रवादीचा जन्म झाला तेव्हा वाढत्या शिवसेनेची जागा कमी करणं हाही मोठा उद्देश होता. शरद पवार आणि बाळासाहेबांची दोस्ती असली तरी प्रत्यक्षात दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांचे कट्टर विरोधक होते. ग्रामीण भागात राष्ट्रवादी आणि शिवसेना हेच एकमेकांचे प्रमुख शत्रू होते. आता अचानकपणे हे शत्रुत्व विसरणं कार्यकर्त्यांना शक्य नव्हतं, पण तरीही सत्तेचा मार्ग म्हणून नेत्यांपासून ते कार्यकर्त्यांपर्यंत सगळ्यांनीच तडजोड केली. पण आता सत्ताच नाही म्हटल्यावर जुनी कट्टरता पुन्हा डोकं वर काढणारच. त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सेनेला स्वबळावर लढायच्या आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांपर्यंत तो संदेश नीट पोहोचवायचा असेल तर अशी नाराजी नाट्य गरजेची असतील. नाहीतर पक्षाच्या बैठकीत भास्कर जाधवांनी नाराजी व्यक्त केल्यावर काहीही न बोलणाऱ्या सुषमा अंधारे सुळेंविरुद्धची नाराजी अशी जाहीरपणे का बरं सांगतील? Bureau report, N D T V Marathi.